तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला शेतकरी बांधव यांनी फोन केलेला आहे. तर आपण राहता आणि राहता तालुक्यामध्ये बना बन या गावामध्ये आलेलो, बनात बिरोबाच्या बनाच्या शिवारामध्ये आलेलो. तर शेतकरी मंडळी काम करत असताना तर कामगार वर्गांना त्यांना इथं विहिरीवर ज्यावेळेस ते आले तर त्या विहिरीमध्ये त्यांना दोन साप दिसले. त्यांनी आपल्याला फोन केला का आमच्या विहिरीमध्ये साप पडलेले म्हणे. तर तुम्ही बघू शकतात विषारी वर्गातले दोन नाग नाग आहे त्या कपरीवर बसले. आधी पाण्यामध्ये होते, आपल्याला व्हिडिओ ते म्हणे पाण्यामध्ये तरंगते म्हणे, व्हिडिओ पाठवला तर आपल्याला त्यावेळेसच अंदाज लागला का नाग जातीचे साप आहे. तर बघू शकतात इथं दोन कपरीला दोन नाग बसलेले आहे. त्या दोन्ही नागांना आपण सुखरूपरीतीने पकडू आणि अजून एक तिसरा पण आहे या गबाळामध्ये आहे, पण पाहू आता तो पण सापडतो की नाही सापडतो. पण पहिल्यांदा हे दोन दिसते आपल्याला, त्या दोन्ही नागाला आपण वर वरती बाहेर काढू. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवांना सांगत असतो आपल्या शेतीवर कुठं पण काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर शेतकरी बांधव काम करतात होते शेतीत, तुम्ही बघू शकता. आता गहू हरभरा पेरायचे दिवस चालू झालेले. आता गहू आपण काढू, सोबत आज समीर पण आहे माझ्या. तर दो दोन्ही नागाला आपण सुखरूप बाहेर काढू. सुरुवात केलेली आहे समीर. आम्ही एक आपला काठी काडकीचा प्रयोग केलेला आहे, कारण की आपल्याला विहीर कच्ची आहे आणि साप आपण खाली उतरू शकत नाही विहिरीमध्ये. आपल्याकडे तेवढं सेफ्टी साहित्य नाही, पण आपल्याकडे जो प्रयोग आहे आपण ज्या ज्या ठिकाणी गेला का ते प्रयोग करत असतो. तर नाग तुम्ही बघू शकता, हा कटाळ
थोडी पाहुणे थोडं ते गबळ वडा मागं थोडं थोडं वडा मागं.
ते गबळ थोडंसं काढा साईडला. तर इथं बघू शकतात कसा तो नाग वरती यायचा प्रयत्न करतोय.
सरळ जॉईन
दोन्ही सापांना आपण सुखरूप रीतीने बाहेर काढू.
करायचं का लगेच?
हम्म, ते गबळ हा थोडंसं का आपल्याला ना अडचण थोडीशी मोकळी करावं लागेल. तर शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळं दोन सापाला जीवदान भेटत नाही. तर या विहिरीमध्ये लक्ष जर गेलं नसतं तर दोन्ही सापांचा जीव गेला असता.
एक बांधकामचं आहे ना आपलं.
तर कामाला आज भरपूर दिवसानंतर ते इथं शेतामध्ये आल्यानंतर त्यांनी बघितलं पडीत विहीर आहे त्यांचीच, पण मग पा मोटरी मोटरीला बटन दाबण्यापुरतंच येत असतात. तो साप पण त्याच्या पद्धतीनं बरीचशी मेहनत करून वरती आलेला आहे समीर. तर मिलन पिरियडमध्ये होतो, तर त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो. समीर धोक्याचं चिन्ह. तर बरणीमध्ये याला पॅकिंग करून घेऊ आपण. समीर
त्याला बरणीमध्ये
बरणीमध्ये पॅक केलेलं आहे, तर दुसऱ्याला पण काढू आपण. वीक झालेलं आहे भरपूर दिवसापासून, जास्त जास्त पंधरा वीस दिवसापूर्वी हे दोन साप पडलेला असेल. मित्रांनो, तुम्ही दोघ दोन्ही नाग बघू शकतात कशा प्रकारे आपण व्यवस्थित बाहेर काढलेले, बरणीमध्ये पण पॅक केले, दोन बरण्यांमध्ये दोन. आणि शेतकरी बांधव सगळे एकदम एकदम शांत रीतीने बसलेले, आता भेळीची मजा घेता येते.
पाच वर्षाने माती आलं.